जर तुम्ही धाराशिव जिल्ह्याचे रहिवासी आहात तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण धाराशिव जिल्ह्यातील एक अशी जागा बघणार आहोत जिथे ताणतणाव कसे कमी केले जातात हे शिकवले जाते. यापूर्वी धाराशिव जिल्ह्याबद्दल आपण थोडेसे जाणून घेऊया. तुळजाभवानी देवीचे मंदिर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात वसलेले एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. देवी तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची आराधना केली होती. याच धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 26 वर्षांपासून आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था कार्यरत आहे. आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या सेंटरला भेट देणार आहोत. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या एक्झॅक्ट समोर आर्ट ऑफ लिव्हिंगचे धाराशिवचे जे सेंटर आहे हे 26 वर्षापासून चालू आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ह्या सेंटरचा प्रवास कसा सुरू झाला हे आपण जाणून घेऊया आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक नितीन भोसले यांच्याकडून.
जय गुरुदेव. मी Nitin Bhosale, art of living धाराशिवचा एक व्हॉलंटियर आहे. 4 ऑगस्ट 1999 साली पहिला कोर्स झाला. पहिल्या कोर्सला मी स्वतः होतो. मग आम्ही आमच्या ओळखीचे, जवळचे, विश्वासाचे सगळ्यांना एकत्रित करून पहिला जो कोर्स इथे झाला त्या कोर्सला 33 पार्टिसिपंट्स होतो धाराशिवला. अंकुश दादा भालेकर यांनी आपल्या इथे धाराशिवला पहिला कोर्स घेतला आणि पहिला कोर्सच इतका जबरदस्त झाला की आम्ही सगळे भारावून गेलो. आणि दादांनी सकाळ संध्याकाळ कोर्स घेतला, सकाळी 6 ते 9, संध्याकाळी 6 ते 9. आणि मग 4 दिवसातच सगळा कोर्स संपून गेला. आणि मग असं वाटायला की अरे हे संपायला नाही पाहिजे. मग आम्ही दादांना एक दिवस एक्स्ट्रा ठेवून घेतलं, नाही म्हणलं आम्हाला अजून घ्या, अजून पुढे पाहिजे कोर्स. तर एक दिवस एक्स्ट्रा थांबले आणि एक दिवस पुन्हा वाढवून त्यांनी आमचा कोर्स घेतला.
जय गुरुदेव. माझं नाव विलास मोरे. मी 2005पासून आर्ट ऑफ लिव्हिंग ही जी काय आंतरराष्ट्रीय संस्था आहे या संस्थेमध्ये ॲज अ व्हॉलेंटियर काम केलं आणि 2013मध्ये मी आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर बनलो. आमच्या धाराशिव सेंटरमध्ये 20 टीचर शहरामध्ये आहेत आणि 19 टीचर ग्रामीण भागामध्ये काम करत आहेत. तर आमची जी सेवा कार्य आहे, जे प्रोजेक्ट्स आहेत, ते फक्त कोर्स घेणेच नाही, गुरुदेव म्हणतात की सेवा, साधना आणि सत्संग या तिन्ही गोष्टी झाल्या पाहिजे. तर सेवेच्या बाबतीत ग्रामीण भागातील जो शेतकरी वर्ग आहे, कारण मराठवाडा हा मागासलेला प्रदेश आहे, त्याचबरोबर त्यातील धाराशिव हा अतिमागास, कोरडवाहू शेती आहे. त्यामुळे बरेचसे शेतकरी हे दुःखी, निराश आणि अनेकजण आत्महत्या करण्याकडे वळालेले शेतकरी होते. परंतु गावोगावी धाराशिव आर्ट ऑफ लिव्हिंगने सर्व गावकऱ्यांचं संघटन करून त्यांना सेंद्रिय शेती कशा पद्धतीनं करायची, रासायनिक खताचा वापर कसा कमी करायचा, जो उत्पादन घेण्यासाठी शेतीवरती जो खर्च होत आहे, रासायनिक खतं असतील, महागडी बी बियाणं असतील, त्यापेक्षा आपण सेंद्रिय शेती कशा पद्धतीनं करायची याबाबतही गावोगाव शिबिर घेऊन या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक गुरुदेवाच्या माध्यमातून एक वरदान मिळालेलं आहे. त्याचबरोबर सत्संग हा आमच्या धाराशिवचा खूप एक फेमस म्हणता येईल, कारण सत्संगसाठी जवळजवळ 100 ते 150 लोक आमच्या सेंटरला एकत्रित येतात. सत्संगसोबतच त्यांना महाप्रसाद दिला जातो, कारण ही जी एक अटॅचमेंट आहे आणि एक सेवाभाव आहे, जी काही गुरुदेवाप्रती भक्ती आहे, ही भक्ती आम्ही सर्व शिक्षक, इवन व्हॉलेंटियर आणि जे काही साधक आहेत ते सर्व मिळून करतो.
प्रत्येक गुरुवारी सत्संग झाल्यानंतर सामूहिक वर्गणीमधून महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाते. याबद्दल आणखी माहिती आपण नंदू भैयांकडून जाणून घेऊया.
जसं लॉकडाऊनच्या अगोदर खूप छान आमचं सेंटर चालू होतं आहे ना, आणि लॉकडाऊनमध्ये थोडंसं गॅप पडला, त्याच्यामुळे काय झालं होतं, सेंटरमधलं जे येणाऱ्या जे आपले साधक आहेत त्यांची संख्या खूप कमी झाली होती. नित्य प्रत्येक गुरुवारी सत्संग होतो आणि फॉलोअप पण होतो. मग काय करायचं, गुरुवारी फॉलोअपची संख्या कशी वाढवायची, तर आम्ही सगळे टीचर मिळून एक नवीन प्रोजेक्ट म्हणलं चालते ते सुरू केला होता. आणि त्याचा असा असर झाला की संख्या वाढायला लागली. ते म्हणजे कशामुळे, तर आम्ही गुरुवारी सत्संग तर करतो, सत्संगसोबत महाप्रसाद पण करतो. म्हणजे लॉकडाऊनपासून सुरू झालेल्या जे आमची म्हणजे परंपरा आहे महाप्रसादाची, ती अजूनपर्यंत चालू आहे. सकाळी संध्याकाळी 7 वाजता, 7 ते 8 8:30 वाजेपर्यंत सत्संग असतो आणि 8:30 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो.
जय गुरुदेव. मी 2 वर्षापूर्वी हरीश भैयांचा कोर्स केला इथे बेसिक आणि अत्यंत सुंदर, म्हणजे की लास्ट अगोदर मी केला होता पण त्यांचा रिपीट केला, पण नॉलेजमध्ये भर आणि त्यांची सांगण्याची पद्धत, इथला सगळा जो माहोल आहे त्याच्याने खूप जास्त छान वाटलं आणि पहिल्यापेक्षा नॉलेजमध्ये जास्त भर पडली. सुदर्शन क्रिया म्हणजे की मी अगोदर खूप जास्त शॉर्ट टेम्पर होते आणि बेसिकली मला बऱ्याच गोष्टींमध्ये, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये राग येणं किंवा चिडचिडपणा होणं, तर या गोष्टींमुळे जे कामामध्ये माझा फरक पडायचा किंवा लोकांना बोलण्यामध्ये फरक पडायचा, त्याच्यामध्ये खूप जास्त असा डिफरन्स जाणवतो की आता जरी राग आला तरी ते एक बॅकअप माइंड असतं की असं नाही वागायचं. ते एक सेन्स येतो की आपण असं बोलल्यानंतर समोरच्याला हर्ट होऊ शकतं किंवा ती जी गोष्ट आहे ती कळाली आणि पहिल्यापेक्षा जे नाते सुधारायचा जो पार्ट असतो ना, तो खूप जास्त सुधारला आहे. म्हणजे लोकांना पहिल्यांदा मी जास्त जेवढं हर्ट करत होते त्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि लोकांसोबतचं माझं रिलेशन जास्त चांगलं झालं. म्हणजे सत्संगला सगळे रेग्युलर येतात, छान सत्संग होतो, आमच्याकडे छान गायक आहेत आणि सुंदर असं चाललेलं आहे, मस्त आहे सेंटर.
2002 साली गुरुजींनी सांगितलं की शाळा सुरू करा. मग 2002ला आम्ही इथं श्री श्री रविशंकर विद्या मंदिर सुरू केलं धाराशिवला. पहिल्या वर्षी पहिलीला 10 मुलं होते आणि बालवाडीचे असे एक 20, 25, 30, 32 मुलं होते पहिल्या वर्षी. शाळा सुरू केली, दरवर्षी विद्यार्थी वाढत गेले आणि आता 12वीपर्यंत शाळा आहे. 2200च्या पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत आणि खूप सुंदर एक प्रोजेक्ट आमचा झाला शाळेच्या रूपात.
आणि धाराशिवमध्ये खूप असं परिसर आर्ट ऑफ लिव्हिंगला जॉईन झालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं सेवा, साधना, सत्संग ह्या हॉलमधून होतात सगळे.
आज मी पहिल्यांदाच आलो आहे. कार्यक्रम अटेंड केल्यानंतर खूप छान वाटलं. मनाला शांती मिळाली असं वाटतंय. इथून पुढे नक्की येत जाईल.
गुरुवारी एकही गुरुवार चुकवत नाही सत्संगला.
जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. जी काही निगेटिव्हिटी होते ती पूर्णतः निघून गेली आणि सकारात्मक दृष्टीने मी जीवनाकडे पाहतो.
आणि आमचं ध्येय आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जसं गुरुदेव ह्या वयात सुद्धा सर्वत्र फिरतात, कारण गुरुदेवांचं जे ध्येय आहे सर्व समाज तणावमुक्त करणे, तर आम्ही सुद्धा मनाशी खूणगाठ बांधलेली आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत धाराशिव शहरातल्या जास्तीत जास्त लोकांनी सुदर्शन क्रिया शिकावी आणि त्यांनी साधनेत यावं आणि त्यांचं जीवन तणावमुक्त करावं आणि त्यांच्या चेहऱ्यावर सतत हास्य असावं. जय गुरुदेव.
रिव्हर रिज्युवेनेशनचा प्रोजेक्ट घ्या. मग आम्ही तेरणा नदीचं रिज्युवेनेशन आणि पुन्हा बाकी बरेच काजळा गाव, पुन्हा अजून 2-4 गाव होते, तिथलं आम्ही जी नद्या होत्या, राजा गोवी नदी म्हणून एक होती काजळ्याला, त्याचं आम्ही गाळ काढून पुनरुज्जीवित केली ती नदी. खूप चांगलं सेंटर आहे. आज जवळपास 99पासून म्हणजे 26 वर्ष झाले आमच्या सेंटरला. 26 वर्षापासून मी पहिल्या बॅचला होतो. 26 वर्ष झाली मी आर्ट ऑफ लिव्हिंगशीच निगडीत आहे. आणि सुदैवाने इतके लोक आले, इतके लोक जुडले गेलेत आणि प्रत्येकाला आपला स्वतःचा वैयक्तिक अनुभव आणि अनुभूती आहे. एक खूप चांगलं सेंटर आम्ही समजतो आमचं धाराशिव.
हे जे सर्व सेवाकार्य आहे ते धाराशिवमधील आमचे सर्व साधक, व्हॉलेंटियर, टीचर्स हे मनापासून करतात आणि धाराशिवमध्ये घराघरामध्ये सुदर्शन क्रिया पोहोचवण्याचा हा धाराशिव आर्ट ऑफ लिव्हिंगचा संकल्प आहे आणि तो संकल्प आम्ही पूर्ण करणार. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुदर्शन क्रिया पोहोचवणं किंवा सत्संगच्या माध्यमातून लोकांना प्रेरित करणं, त्यांना गुरुदेवाच्या ज्ञानात आणणं, असं आमच्या सर्व धाराशिव आर्ट ऑफ लिव्हिंगचं सेवाकार्य अतिशय छान पद्धतीने सुरू आहे आणि गुरुदेवांची कृपा, या कृपेमुळंच आज हे धाराशिव सेंटर हे नावलौकिक जो आहे तो उल्लेखनीय झालेला आहे. जय गुरुदेव.
एकदा नक्की भेट द्या The Art of Living Shri Shri Satsang Hall, police अधीक्षक कार्यालयासमोर, धाराशिव.